काय झालं? काय खायचं? आईस्क्रीम. आणि चल, आईस्क्रीम वाला आलाय काय? तुला खायची आहे? एकच खायची बरं का, सर्दी होती. सरळ चाल. तुला आईस्क्रीम आवडत माऊलीला. कितीला आहे दादा?
10.
10ला आहे का? बनवा एक. आणि बर्फ फ्रेश आहे ना? आईस्क्रीम गोळा, निंबू सरबत, पायनॅपल ज्यूस, टरबूज ज्यूस. टरबूज पण ज्यूस आहे का? कितीला?
20 रुपये.
अजून टाका ना पाणी.
कुठले तुम्ही?
साईकडे.
टेस्ट करून बघते हा कसं आहे. छान आहे.
खुश ना आता?
किती झाले? 20.
20.
20 रुपये दे माऊ आता.
माऊ 20 रुपये दे ना. नाही बरं थांब, मी घेऊन आले. थांबा दादा, मी पैसे घेऊन येते.
मला देतो का? मला देतो?
तुमचा दुसरा.
दुसरं घेऊ.
तू पैसे हा मागाशी खायला मध्ये ना मला.
पाहिलं का?
दे ना मला, तोंड नाही का?
भारी हो क्वालिटी, एकदम क्वालिटी. कधीच्यापेक्षा भारी.
खा खा, तुम्ही लहान राहिल्या कधी खायला नाही, खा.
आता दिवशी खायची, खाऊ द्या.
हा, घ्या खाऊन घ्या.
तुम्ही चारा ना.
नका नका नका.
खाता का?
नको बाई.
अहो घ्या घ्या.
नाही.
अहो घ्या.
माझे दात दुखायच्या मला.
हा, दात दुखायच्या, घ्या.
गोड खाल्लं ना माझं दात लगेच ठणकी मारते. त्याच्यापेक्षा खायचे दिवस गेले आता.
अहो, मरून गेला तर कायच राहील सगळं एक जागी. अहो, खाऊन.
नाही नाही नाही, गेले आता दिवस खायचे. 30च्या आधीच माणूस खाऊन घेते. 30च्या नंतर गोड आंबट हे असं खाऊ नये माणसाने, आजार वाढत आहे.
अहो, काय मरायला घाबरत आहे.
राहती.
चला पोहे खायला.
नाही नाही. आता हातात आईस्क्रीम आणि पोहे खायला. 12 वाजले, पोहे खायचा टाइम आहे का?
लग्नाला जायचंय, नाश्ता करून जाऊ आता.
मग लग्नातच जाऊ जेवायला, एवढं काय.
खारट आहे. कशी आहे?
आंबट आहे.
आंबट आहे.
आंबट गोड.
फार पाणी संपलं त्याच्यातलं.
खट्टा मिठ्ठा, खट्टा मिठ्ठा.
दोघंचे दोघं बसले.
खा.
नको.